आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
तो म्हणाला I LOVE YOU, ती म्हणाली I HATE YOU. 5 जून रोजी धाराशिव जिल्ह्यातील वाशी पोलीस ठाण्याच्या एका सहाय्यक पोलीस निरीक्षकाने एका महिलेला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न केला, परंतु तिने नकार दिल्यामुळे हा प्रकार उघडकीस आला आहे. धाराशिव जिल्ह्यातील वाशी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र शिंदे असं ह्या एकतर्फी प्रेमवीराचे नाव आहे. त्याला मदत करणारी एक महिला आणि वाहन चालक अशा तिघांविरुद्ध भूम पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दरम्यान 17 दिवस हे प्रकरण दाबण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केला गेले, परंतु पीडित महिलेने कुठलीही तडजोड न केल्यामुळे हे एकतर्फी प्रेम प्रकरण उघडकीस आले आहे. सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा www.edtvjalna.com.